नमस्कार, आपण ऐकत आहात डिजिटल दर्शन न्यूज पॉडकास्ट, देशातील आपल्या आवाजाची जागा. समाजवादी पक्षाच्या देसाईगंज वडसा शहर अध्यक्षपदावर सादिक उर्फ बबलू शेख यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. देसाईगंज येथील समाजवादी पक्षाच्या मुख्य कार्यालयात एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्यात आला. यावेळी पक्षाच्या वतीने प्रत्येक प्रभागात पोल खोल उपक्रम राबविण्याचा निर्णय घेण्यात आला. या उपक्रमांतर्गत ज्या प्रभागात मूलभूत सोयी सुविधा नाहीत, जसे की नाल्यांची सफाई, रस्त्यांची अवस्था आणि नागरिकांच्या समस्या, त्याबाबत जबाबदार व्यक्तींची जनतेसमोर पोलखोल करण्यात येईल. सभेत समाजवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष इलियास खान, वरिष्ठ नेते महेबूब खान, हाजी फैझान पटेल, महिला आघाडी जिल्हा अध्यक्षा सीमाताई डोंगरे, जिल्हा महासचिव जिब्राईल शेख, तालुका अध्यक्ष डोमाजी दिवटे आणि अन्य पदाधिकारी हाजरा शेख, सुनीता नैताम, जावेद खान, मुजीब शेख, जब्बार शेख, धनराज येलतुरे, मनोज राऊत, अश्विन नेवारे यांची उपस्थिती होती. अब हवाएँ ही करेंगी रोशनी का फैसला. जिस दिए में जान होगी वो दिया रह जाएगा. जय समाजवादी. आपण ऐकत रहा डिजिटल दर्शन न्यूज पॉडकास्ट, आवाज आपल्या मातीचा, आपल्या लोकांचा. धन्यवाद.